छत्रपती दिसतोय, छत्रपती दिसला, हा बघा संभाजी, छत्रपती संभाजी नगर. हे बघा, हे असा छत्रपती संभाजी नगर नावाचा बोर्ड आहे आणि इथे पुढे किलोमीटर लिहिलेले, किती किलोमीटर अंतरावर येते. तो बोर्ड या ठिकाणी होता, जो पडला याला आठ ते दहा दिवस. आणि हा अपडेट मी ॲक्च्युली दोन ते तीन वेळेस दिलेला आहे, पण तरीसुद्धा इथे हा जो छत्रपती संभाजी महाराज छत्रपती संभाजीनगरचा जो बोर्ड आहे तो काय लागत नाही आहे. आठ दिवस झाले कंप्लीट, अजूनसुद्धा इथे जे बोर्ड होता नागपूरसाठी जाण्यासाठी जे अंतर त्याचा इथे बोर्ड लावलेला किती किलोमीटरवर आहे. आठ दिवसापूर्वी तो बोर्ड इथे पडलेला, त्यानंतर अजूनसुद्धा इथे बोर्ड लावलेला नाही आहे. लोकांची चुकामुक होते, कारण इथे जो बोर्ड होता बघा, एक गाडी तिथे गेली, ते बघा ती गाडी I think चुकलेली असेल माझ्या अंदाजे. तर सांगायचं असं की आठ दिवस होऊन गेले तरी अजून ते बोर्ड लागलेला नाही आहे, कारण तो बोर्ड असल्यामुळे लोकांना एक थोडी माहिती भेटते की बाबा हा जो मार्ग आहे हा आपल्याला नागपूरच्या दिशेने घेऊन जातो किंवा नाशिकच्या दिशेने घेऊन जातो, अशी एक माहिती तकरीबन भेटते तरी. आणि ती बघा ती गाडी रस्ता चुकलेली आहे, कारण माझ्या अंदाजे ती पुन्हा येऊ शकते परत. हा जो ह्या मुंबई ठाणे भिवंडी आलेला मार्ग आणि हा जो हा वळण समृद्धी महामार्गातील वळण आहे आणि त्याची जी माहिती असायची, एक तर छोटासा बोर्ड तिथे लावला आहे समृद्धी महामार्गातील वळणचा. हे बा एक साधारणतः तिथे फक्त एक ॲरो दाखवला आहे, बाकी मोठा असा बोर्ड कुठेही नाही आहे. हे बघा ही देखील गाडी आता इथनं गेलेली, पुन्हा आलेली. तर सांगायचं तात्पर्य असं की इथे जो बोर्ड होता या ठिकाणी बोर्ड होता आणि मी सात आठ दिवसापूर्वी तो व्हिडिओ अपलोड केलेला, पण तो बोर्ड जेव्हा इथे पडला तर इथला सर्व ढाचा गायब केला आहे. जो बोर्डचा ढाचा होता तो पूर्ण गायब केला आहे, पण इथे अजूनसुद्धा हा बोर्ड पडलेला आहे. या बोर्डवर मी तुम्हाला आता साफ करून दाखवला असता. हे बघा इथे छत्रपती संभाजी नगर बो किती किलोमीटर अंतर आहे ते लिहिलेलं होता. आता माझ्याकडे काही कागद नाही, तर मी तुम्हाला नक्कीच दाखवलं असतं. तर इथे अजूनसुद्धा लोकांना कन्फ्युजन आहे, कारण बोर्ड असल्यावर कसं एक लोकांना अंदाज तरी भेटतो, हा बाबा या या ठिकाणाहून आपल्या वळण घेऊन या या ठिकाणी जाणे वगैरे. पण आताच्या घडीला बोर्ड नसल्यामुळे लोक कन्फ्यूज होतात. ती गाडी अजूनसुद्धा थांबलेली आहे. त्यांना आता शनिवारीसुद्धा एक गाडी इथे बोर्ड नसल्यामुळे इथनं गेली आणि तिथे फसली होती. तिथून मग मी त्यांना सांगितलं असं या, तेव्हा ते इथनं मागे फिरले होते आणि या मार्गाने नागपूरच्या दिशेने किंवा नाशिकच्या दिशेने किंवा इगतपुरीच्या दिशेने गेले होते. अशा प्रकारचं आहे. इथे लोक चुकतात अजूनसुद्धा. हे बघा यांना देखील कन्फ्युजन आहे, हा मार्ग समृद्धीला जाणार समजत नाही, ते गाडी थांबले ते पुन्हा मागे येऊ शकते. हे बघा तिथे विचारपूस चालू. आज जर बोर्ड इथे व्यवस्थित लावला पुन्हा एकदा तर लोकांचं असं जे चुकामुक होते ती होणार नाही.
समृद्धी यांनी देखील गाडी वळवलेली. इथे मी सांगतोय कन्फ्युजन होतो. हा जो बोर्ड इथे आहे ना, हा बोर्ड इथे पाहिजे होता. हा बोर्ड नसल्यामुळे इथे लोकांना फार कन्फ्यूज होतो की आपल्याला कुठे जायचं कुठे नाही. हे बघा, हे पुन्हा फसतील, मला गॅरंटी आहे. मी तुम्हाला ती गाडी बघा तिथे थांबले, तो अजून सुद्धा समृद्धी महामार्गाने विचारतो कुठे जाणं आहे ते. तर कृपया ज्यांनी कोणी ज्यांना कोणाचं हे काम आहे त्यांनी तसदी घ्यावी आणि इथे लवकर लवकर बोर्ड लावा. मी तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये तो बोर्ड दाखवेल. तो इथे बोर्ड पहिले लावलेला होता, त्या बोर्ड संदर्भात माहिती आणि शक्यतो झाल्यास मी तुम्हाला दाखवतो. हे बघा इथे जे आहे ना, हे छत्रपती संभाजीनगरचा बोर्ड होता. हा बघा छत्रपती दिसतोय, छत्रपती दिसला. हा बघा संभाजी, छत्रपती संभाजी नगर. हे बघा, हे असा छत्रपती संभाजी नगर नावाचा बोर्ड आहे आणि इथे पुढे किलोमीटर लिहिलेले, किती किलोमीटर अंतरावर येते. तो बोर्ड या ठिकाणी होता, जो पडला याला आठ ते दहा दिवस झाले, परंतु इथे तो बोर्ड काय लावला जात नाही. आणि ती गाडी बघा पुन्हा मागे फिरली. जी मी बोललो ना समृद्धी महामार्गावर जायचे होते, पण त्यांना रस्ता दिसला नाही आणि इथे लिहिलेलं नाही किती किलोमीटरवर म्हणजे नाशिक आहे, इगतपुरी आहे किंवा आपला नागपूर आहे, ते दिसत नाही. म्हणून ते लोक इथे कन्फ्यूज व्हायचे, गाड्या चुकतात. ही गाडी देखील मी आता बोललोय बघा, इथे बरंच टाइम तिथे थांबली, सरते शेवटी तिथे मागे फिरली. दोन दिवसापूर्वी देखील एक गाडी तिथे गेली होती, इथनं इथनं फिरून तिथे गेलेली, मग त्यांना मी पुन्हा मागे पाठवलं होता. इथे म्हणजे लवकरात लवकर तसदी घ्यावी कोणीतरी आणि हा जो बोर्ड आहे हा लवकरात लवकर इथे लावा. पाहू शकता छत्रपती छत्रपती संभाजी नगर, हे बघा महाराजांच्या नावाचा असा खूप असो. बघा व्हिडिओ शेअर करा, आवडल्यास लाईक करा. आम्ही तर बोलतो लाईक वगैरे नाही केलं तरी पण व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून इथे प्रवास करणाऱ्यांना एक म्हणजे कुठे त्यांनी कन्फ्यूज होऊ नये आणि व्यवस्थित जावे, बस यासाठी हा छोटासा व्हिडिओ. कारण आपल्यासाठी आपली मराठी. आणि जसे की मी सांगतो, मी योगेश आत्मा आंबवले, नेहमीच वेगवेगळे अपडेट देत असतो आणि हा अपडेट मी ॲक्च्युली दोन ते तीन वेळेस दिलेला आहे, पण तरीसुद्धा इथे हा जो छत्रपती संभाजी महाराज छत्रपती संभाजीनगरचा जो बोर्ड आहे तो काय लागत नाही आहे. कृपया हा व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा, शेअर जास्त करा, जेणेकरून इथे जी माहिती आहे ती लोकांना पोहोचावी आणि इथला प्रवास सुखकर व्हावा. त्यासाठी हा छोटासा व्हिडिओ.